वाचत बघत वगैरे आम्ही मोठे झालेलो आहोत. आमच्या आधीची पिढी झाली आणि त्यांचा रोल अचानक आपण करावा इथपर्यंत जेव्हा संधी मिळते तेव्हा पहिल्यांदा आधी खरं तर स्तिमितच व्हायला होतं की आपल्याला हे सगळं जमेल का मुळात, पण ज्या प्रतिभेचे ते आहेत, ज्या पद्धतीचं काम त्यांनी आत्तापर्यंत केलेलं आहे, तर किमान त्यांच्या जवळपास तरी आपण जातोय की नाही, किंवा लोक जेव्हा ही भूमिका बघतील त्यांना हे गदिमा आहेत असं वाटेल की नाही, ही अशी पहिल्यांदा भीती तर नक्कीच वाटत होती. आणि त्याच्यानंतर मनापासून प्रयत्न केलेले आहेत. आता बघूयात ते लोकांना कितपत पसंत पडतात आणि किती आवडतात.
गदिमांना आपण वाचलंय, पण बघण्याचा प्रसंग असं फोटोमध्ये वगैरे मिळतात. मग तुम्ही काय काय अभ्यास केलाय?
अगदी अगदी. मी नंतर बघितलं काही सिनेमे त्यांचे पूर्वीचे बघितले की ज्याच्यामध्ये त्यांनी स्वतः भूमिका पण केलेल्या आहेत. मग त्यांनी लिहिलेली गाणी जी आहेत ते सिनेमे बघितले आणि त्याच्यानंतर त्यांची काही पुस्तकं वाचून काढली मी की एकतर पूर्णिया नावाचा त्यांचा एक जो पूर्ण काव्यसंग्रह आहे तो, नंतर त्यांची आणखी चार पाच पुस्तकं आहेत ज्याच्यामध्ये त्यांच्या त्या माणदेशची किंवा माणदे आपलं माडगुळच्या आणि त्यांच्या शाळेच्या, नंतर कोल्हापूरच्या, नंतर मुंबईच्या प्रवासाच्या, अशा सगळ्या गोष्टी त्यांनी त्याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत. मग त्याच्यामधून ते त्यांचं वागणं, त्यांचं जगणं, त्यांचं बोलणं कशा पद्धतीने इंटरॅक्ट व्हायचं एकमेकांशी ते जाणून घेण्याचा प्रयत्न केला. कारण त्यांचं म्हणजे दुर्दैवानं असं आहे की त्यांची कुठलीही मुलाखत किंवा त्यांचं कोणाशी कॉन्व्हर्सेशन गदिमा म्हणून हे कुठं युट्यूबवरती वगैरे अवेलेबल नाही आहे. हे त्यांचं काम आहे पण ते नाही आहेत स्वतः गदिमा म्हणून बोलताना. तर त्यामुळं ते कसे बोलत असतील, कसे वागत असतील एकमेकांशी, ते थोडंसं मला इमॅजिन करावं लागलं. आणि ते इमॅजिन करताना या पुस्तकांमध्ये त्यांनी जे लिहिलेले संवाद आहेत, त्यांचं आणि इतरांशी त्यांचं त्यांचं जे इंटरॅक्शन झालेलं आहे त्याच्यावर अंदाज बांधत करण्याचा प्रयत्न आहे.
प्रेक्षकांना काय अपील कराल?
प्रेक्षकांना अपील एवढंच करेन की या दोन आपल्या मराठीतल्या खूप मोठ्या साहित्य प्रभूंना, शब्दप्रभूंना, स्वरप्रभूंना थिएटरमध्ये जाऊन नक्की अनुभवावं आणि त्यांनी ज्या पद्धतीचं आयुष्य जगलेलं आहे ते त्यांनी प्रत्यक्ष पडद्यावर बघावं आणि तशा पद्धतीनं जगण्याचा प्रयत्न करावा. त्यांची जी कमिटमेंट आहे साहित्याबद्दलची, जगण्याबद्दलची, मैत्रीबद्दलची, एकूणच ही जी कमिटमेंट जगण्याबद्दलची आहे, म्हणजे माणूस म्हणून आता आपल्याला सगळ्यांना माहिती असेल कदाचित की गदिमा हे बऱ्यापैकी काँग्रेसचे एम एल ए पण होते आणि आपले बाबूजी हे आर एस एसचे कार्यकर्ते पण होते. म्हणजे सध्याच्या काळामध्ये आपण जर बघाल तर हे दोन वेगवेगळ्या टोकाचे आहेत, पण हे लोक जेव्हा एखादी कलाकृती करायसाठी समोर येतात तेव्हा या गोष्टी दोन्ही बाजूला असतात, त्याच्यामध्ये फक्त कलेला महत्त्व असतं आणि ती गरज आत्ताच्या काळाची पण आहे. हे तुमचे हेवे दावे बाजूला ठेवा, कलेच्या मध्ये तुम्ही कुठलंही राजकारण नका आणू आणि तुम्ही त्याच्यामध्ये फक्त ती कला म्हणून ती जास्तीत जास्त चांगली कशी होईल या दृष्टीनं त्याच्याकडे बघा. असा हा एक महत्त्वाचा संदेश यातून लोकांनी घेतला तर खूप बरं होईल असं वाटतं मला.
Thank you. Thank you.
Thank you.